शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी बालाजी आपल्या सर्वांचं आपल्या या नवीन शेतीविषयक व्हिडिओमध्ये आपल्या सर्व शेतकरी बांधवांचं मी अगदी मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, खरबुजाच्या लागवडी संदर्भातले काय प्रश्न आहेत, त्याच्यामध्ये क्रॉप कव्हरचा जो विषय आहे तो समजावून सांगण्यासाठी किंवा त्याचे फायदे तोटे समजावून सांगण्यासाठी आपण हा आजचा व्हिडिओ या ठिकाणी करतोय. शेतकरी मित्रांनो, आपल्याला खरबुजाचं आर्लीमध्ये उत्पादन घेणं दराच्या दृष्टिकोनातून, मार्केटिंगच्या दृष्टिकोनातून खूप गरजेचं असतं आणि त्याच्यामध्ये थंडीच्या दिवसामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर थंडीचं वातावरण असताना, धुकं असताना, दव धुके पडत असताना खरबूजसारख्या पिकाचं उत्पादन घेणं तसं खूप रिस्की असतं किंवा ते सेन्सिटिव्ह पीक असल्याकारणानं त्याच्यामध्ये क्रॉप कव्हरची जी प्रॅक्टिस आहे ती अतिशय चांगल्या पद्धतीनं डेव्हलप करण्यात आलेली आहे. आणि त्याचा सगळ्याच बाबतीत म्हणजे क्रॉप कव्हरचे फायदे काय असं जर तुम्ही विचाराल तर निश्चितपणानं या थंडीपासून, थंडीच्या लाटेपासून बचाव करणं, व्हायरस जो येतो मोठ्या प्रमाणावर खरबूज पिकावर तर त्याच्यापासून पिकाचं संरक्षण करणं आणि त्यानंतर जर तुम्ही बघितलं म्हणजे त्याच्यामध्ये त्याची होणारी ग्रोथ ही अतिशय चांगली होते. आणि आपल्याला माहिती आहे की खरबूजचं जर आपण क्रॉप कव्हर नाही झाकलं तर निश्चितपणानं त्याचं जे सेटिंग आहे ते किमान पंधरा दिवसानंतरच चालू झालेलं तुम्हाला दिसतं. म्हणजे काय, ही जी प्रक्रिया आहे सेटिंगची ती अनेक टप्प्यामध्ये होत राहते. जसं जसं वेलांचे आकार वाढत जातो तसं पॉलिनेशन होत राहतं मागच्या फुलांचं आणि त्या फुलांचं पॉलिनेशन व्हायला लागलं की एक फळ जाळीवर आलेलं असतं, त्यावेळेस एक फळ कवळं असतं. त्याच्यामुळं हार्वेस्टिंगला ज्यावेळेस आपण प्लॉट येतात त्यावेळेस निश्चितपणानं चार चार पाच पाच हार्वेस्टिंग करावे लागतात. पण या निश्चितपणानं ज्यावेळेस आपण वेल तुडवतो, ज्यावेळेस हार्वेस्टिंग करतो त्यावेळेस येलामधली निश्चितपणानं ताकद ही पूर्णपणे कमी झालेली असते आणि त्याच्यामुळं मग शेंड्याकडल्या मालाला किंवा पुढच्या मालाला जाळी चढण्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर अडचणी येतात. या सगळ्या गोष्टीचं सोल्युशन म्हणून क्रॉप कव्हरचा वापर केला जातो. या क्रॉप कव्हरचा जर खर्च बघितला, त्याचा जर आपण मेंटेनन्स बघितला तर निश्चितपणानं एक एकराला सहा बंडल आपल्याला त्याच्यासाठी लागतात. या सहामध्ये तुम्हाला सतरा जी एस एम किंवा वीस जी एस एमचा हा प्रोटेक्शन पेपर घ्यावा लागतो. हा पेपर तुम्ही घेतल्यानंतर या पिका याचा जो खर्च आहे तो निश्चितपणानं दोन हजार, एकवीसशे, बावीसशे, तेवीसशे अशा सगळ्या रेंजमध्ये तुम्हाला याची उपलब्धता मार्केटमध्ये होत असते. आणि या तीन तुम्हाला ज्या सहा आपण बघितलं की सहा आणि आपल्याला तीनशे रुपये पाचशे रुपये हा टाकण्यासाठी खर्च आहे, म्हणजे तीन हजार आपली मजुरी जाणार आहे, विथ आपलं साधारण बारा ते तेरा चौदा हजारापर्यंतचा खर्च जो आहे तो आपल्याला प्रोटेक्शनसाठी लागणार आहे. म्हणजे सोळा सतरा हजारापर्यंत गेलेला हा सगळा खर्च आहे. आणि हा खर्च जरी आपला झालेला असला तरी याला क्रॉप कव्हर टाकल्यानंतर पुन्हा फवारावं लागत नाही, त्यामुळे फवारण्याचा काय मोठा खर्च आहे तो खर्च होत नाही. त्याच्यामुळं तिथं एक पाच दहा हजाराची आपली पाच एक हजार रुपयाची बचत होती. दुसरी गोष्ट अशी आहे शेतकरी मित्रांनो की याचा तुम्ही रिव यूज करू शकता.
लगेच तुम्ही जर कर एखादा प्लॉट करणार असाल तर इथलं उचलून तुम्ही त्या प्लॉटवर टाकू शकता आणि मग तुमचा जो खर्च आहे तो सतरा हजारामधला सोळा हजार जरी खर्च असला तरी तो आठ हजार प्रति एकर प्रति पिकासाठी तुम्हाला येत असतो. त्याच्यामुळं ही प्रॅक्टिस अतिशय चांगली आहे. वन टाईम सेटिंगसाठी चांगली आहे, वन टाईम हार्वेस्टिंग त्याच्यामुळं होतं, आपलं प्रॉपर सगळं काम होण्यासाठी याचा चांगला उपयोग होतो. आता शेतकरी मित्रांनो, सध्या जर तुम्ही बघितलं तर खूप सारी थंडी आहे, खूप थंडी आहे, म्हणजे थंडीची अक्षरशः लाट आल्यासारखी परिस्थिती आता सध्या आहे. खूप सारं द पाऊस पडल्यासारखं दव आणि धोक्याचं प्रमाण आहे. आणि या सगळ्या पिरियडमध्ये जर आपण बघितलं तर आपण फक्त फवारण्या करून याच्यावर कंट्रोल आपल्याला मिळू शकत नाही. आणि मुळातच तुम्हाला जर तीस दिवसाच्या आतच रोग येत असेल तर खरबुजासारखं पीक पुन्हा कडपर्यंत जात नाही, ते मध्येच परत रोगग्रस्त होऊन जातं. त्याच्यामुळं मग ही अतिशय योग्य प्रॅक्टिस आहे, अतिशय चांगली प्रॅक्टिस आहे. दोन पैसे खर्च जरी दिसत असला तरी निश्चितपणानं खरबूज पिकासाठी अतिशय लाभदायक त्या फायद्याची अशी ही सगळी पद्धत आहे. त्याच्यामुळं जर तुम्ही खरबूज करणार असाल, जर तुम्हाला खरबूज पिकामध्ये यश मिळवायचं असेल तर निश्चितपणानं पहिल्या दहा दिवसामध्ये म्हणजे आपल्या लागवडीपासून दहाव्या दिवसापर्यंत तुम्ही ते क्रॉप कव्हर पिकावर टाकलं पाहिजे. आणि ते काढत असताना त्याची चांगली पूर्ण भरीव वाढ झाल्यानंतर, म्हणजे काय लोक त्याला टनेल करत बसतात तर काही गरज नाही, याचं वेट नसतं, त्याच्यामुळे याचा काय तोटा नाही. ते अंगावर जरी पडलं पिकाच्या तरीसुद्धा कुठलाही तोटा होत नाही आणि त्याच्यामुळं त्याला टनेल वगैरे बनवत बसायची गरज नाही, याचा आपोआप टनेल बनत असतो. वेगवेगळे फुटवे वगैरे त्याचे खूप सारे आल्यानंतर एक चांगला टनेल चांगला तयार होतो, भरीव वाढ दिसायला लागते आणि ती भरीव वाढ ज्यावेळेस तुम्हाला दिसायला लागते त्यावेळेस तुम्ही काढायचा निर्णय घेऊ शकता. तो जो सगळा पिरियड आहे तो लागवडीपासून एक महिन्याच्या मध्ये सगळं करून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला पिकाला सुरुवातीला दोन फवारण्या करून हे झाकायचं आहे आणि झाकल्यानंतर तुम्हाला ते वीस दिवसानंतर काढायचं आहे. या सगळ्या याच्यामध्ये तुम्हाला एक चांगलं ग्रोथ झालेली, तुम्हाला चांगलं पिकाची चांगली वाढ झालेली, निरोगी वाढ झालेली दिसून येईल. त्याच्यामुळं आधुनिक या सगळ्या प्रॅक्टिस ज्या डेव्हलप होत असतात, ही जुनी प्रॅक्टिस आहे, खूप दिवसापूर्वी आलेली, परंतु आता तुम्ही ती लावणार असाल तर तुम्ही ही पद्धत निश्चितपणानं तुम्ही वापरली पाहिजे, ज्याच्यातून तुमचं जे खर्चिक पीक आहे ते तुम्हाला अतिशय सोपं वाटायला चालू होईल. धन्यवाद.